आजची सर्वात मोठी बातमी आहे अपघातासंदर्भातली. पुण्याच्या pimpri पेंढार गावाजवळ रात्री भीषण अपघात झालाय. कल्याण अहमदनगर महामार्गावर लक्झरी बस आणि पिकअपची समोरासमोर धडक झाली. या तिघांचा मृत्यू झालाय तर एकोणपन्नास विद्यार्थी जखमी झाले. सहलीला गेलेल्या नगरच्या डॉन बॉस्को शाळेच्या खासगी बसला अपघात झालेला आहे. तर आजची दुसरी महत्त्वाची बातमी आहे मुंबई पुण्याला जोडणाऱ्या एक्सप्रेसवेची. एक्सप्रेसवे आज दुपारी बारा ते दोन असं दोन तास एक्सप्रेसवे बंद राहील. मुंबईहून पुण्याकडे जाणारी वाहतूक बंद असणार आहे. दिशादर्शक टोल आणि इतर माहिती देणारी जुनी कमान खराब झाल्यानं ती बदलण्याचं काम सध्या सुरू आहे. आजची तिसरी महत्त्वाची बातमी आहे मराठा आरक्षणाबाबतची. आज मुंबई हायकोर्टात मराठा आरक्षणावर सुनावणी होणार आहे आणि याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. तर आजची चौथी सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे टीम इंडियाच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्याची. कांगारूंवर टेस्टमध्ये मात केल्यानंतर वनडेत ही मात करत इतिहास घडवण्याची संधी भारतीय टीम समोर आहे आणि टॉस जिंकत विराटनं बॉलिंगचा निर्णय घेतलाय. मात्र पावसाच्या व्यत्ययामुळे ही मॅच उशिरा सुरू झाली. सध्या दहा ओव्हर्समध्ये ऑस्ट्रेलियाचे तीस रन्सवर आणि दोन विकेट्स ऑस्ट्रेलियानं गमावलेले आहेत आणि या सगळ्या बातम्यांवर आपली नजर असणारच आहे.